पहिला यांचा आलेला आहे कोणाचा, आपला शेतकरी मुलगा, त्या त्यांचं चेक केलं. A1 Creation Chandrapur यांच्याकडून दुसरा सुप कोड आलेला आहे.
स्वागत आहे तुमचं, स्वागत आहे तुमचं, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं,
स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये.
सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, मी एवन एल. नमस्कार मित्र हो, मी एवन एल मुले.
नमस्कार मित्रांनो, मी एवन एल.
नमस्कार मित्रांनो, मी एवन एल मुले. नमस्कार मित्र, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नव्या कोऱ्या व्हिडिओ. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्र, मी एवन एल मुले आजच्या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. नमस्कार मित्र हो, मी एवन एल मुले पुन्हा एकदा आपला सर्वांचं A1 Creation Rajura या युट्यूब चॅनल वरती मनापासून सहर्ष स्वागत करतोय.
ओके, फॅक्ट व्हिडिओज आहेत.
पावसाळा म्हटलं की लोणावळा, खंडाळा, माळशेज घाट, माथेरान, मुळशी आणि भुशी डॅम. इथे धबधबा कमी आणि माणसं जास्त. जिकडे तिकडे गर्दी, पार्किंगला जागा मिळत नाही, ट्रॅफिक जाम.
अशा प्रकारचे कॉन्टेंट पाहिजेत ज्यामध्ये थोडंसं
पण हे एवढेच ठिकाण आहेत का? आपल्या महाराष्ट्रामध्ये पावसाळ्यात फिरण्यासाठी अनेक ठिकाणं आहेत जे तुम्ही, म्हणून मी आज तुम्हाला चंद्रपूर जिल्ह्यातील पावसाळ्यात फिरण्यासाठीची पाच बेस्ट ठिकाणं सांगणार आहोत, जिथे तुम्ही जाऊन एन्जॉय करू शकता आणि तिथे जास्त गर्दी पण नसते.
क्रिएटिव्ह लोकेशन वगैरे दिसू शकतात.
आता तुम्हाला एवढंच करायचं आहे की हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघायचा आहे. चला तर तुमचा टाइम वेस्ट न करता आपण क्रिएशन चंद्रपूरतील चिमूर तालुक्यात आवर्जून या ठिकाणी भेट देत असतो. मुक्ताई हा धबधबा साधारणतः एकशे वीस किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. नंबर दोन, घोडाझरी तलाव. घोडाझरी हा तलाव चंद्रपूर.
ठीक आहे, असे जसं काय बोलतात मा जसा सीझन असतो त्यानुसार व्हिडिओ जर असे बनवले तर त्याचा जास्त फायदा होतो. आता हे चंद्रपूर जिल्ह्यातील दहा पर्यटन स्थळे म्हणजे पावसाळ्यातील दहा पर्यटन स्थळे अशा प्रकारचे टायटल टाकू शकता तुम्ही. मुसळधार पाऊस, हे तुमचे कॉन्टेंट जे आहेत ते तुमच्या वेदरनुसार डिपेंड राहतात. पावसाळ्यात असले, उन्हाळ्यात वेगळे, हिवाळ्यात वेगळे. ठीक आहे, इथं क्रिकेटमध्ये वर्ल्ड कप आला, वर्ल्ड कपचे वेगळे, एस एस सी रिझल्टच्या वेळीचे वेगळे. तर असे व्हिडिओज टाका. अशा व्हिडिओना मेहनत थोडी जास्त लागते एडिटिंग्सला वगैरे, पण काय अडचण नाही, व्ह्यूज पण तगडे येतात. करू शकता असे व्हिडिओज. चला.